भक्षाम्मा झोपेल भयमुक्ताशी एकही रात नाही. बंदूक रक्षकांची बनवेल भक्षाम्मा झोपेल भयमुक्ताशी एकही रात नाही. गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही, गर्दीत माणसांच्या माणूस जात नाही. माणुसकी मात्र पूर्णपणे हरवलेली आहे. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात एकमेकाला मुखामध्ये देऊ आणि सुखाने आम्ही हुंबरी खेळ खेळू. महाराज तुम्ही हा काला करणार आहेत ते कुठं करणार आहेत? अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट,
तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट.
बनवे नीट उत्तम, बनवे नीट उत्तम, वैकुंठी तो ऐसे नाही, वैकुंठी तो ऐसे नाही.
महाराज काला कुठे करणार आहेत? महाराज म्हटले वाळवंटामध्ये करणार आहेत. वाळवंट माहितीये का? बोला हो जरा तुम्ही बोला. एकटीलाच गुत्त दिलं का मला? सगळा काला मी एकटीच खाऊन टाकीला. वाळवंट माहितीये का? वाळवंट वाळवंट का निवडलं तर याचं कारण असं आहे, वाळवंटामध्ये बीज शिल्लक जरी राहिलं तरी उगवत खडकाळ जमीन असते. अगा कर्मे जे उरावे ते तही सुखदुःखी फळावे, तया ते भोगावया यावे देहा एका. बीज जर शिल्लक राहिलं तर पुन्हा त्या ठिकाणी जन्माला यावं लागतं. म्हणून वाळवंट निवडलंय. वाळवंटामध्ये बीज पडलं तरी उगवत नाही, म्हणून तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ही भक्तीची वाट कशी बरवी आहे, नीट आहे आणि उत्तम आहे, अतिशय त्या ठिकाणी सुलभ सोपी आहे. सोपे वर्म आम्हा सांगितले संती, जाणे भक्तीचा जिव्हाळा आणि तोच दैवाचा पुतळा. म्हणून माझा ज्ञान राजा गोपाळासी लायावाट. एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी. आणि तोच काल्याचा प्रसंग राहिलेल्या अर्ध्या तासामध्ये आपल्याला पाहायचा आहे. पण त्याच्या अगोदर सगळ्यांनी एकदा वरती हात करायचे आणि गोड असं भजन करायचंय. पहा, जी बाई भजन म्हणणार नाही, वरती हात कशा करता करायचे माहितीये का? वरती हात केल्याच्या नंतर देव त्या ठिकाणी वरचीवर उचलून घेतो, आणि जे वरती हात करीत नाहीत त्याला असं पाण्यात गटकळा खावं लागतात भवसागरामध्ये, भवनदीमध्ये. सगळ्यांनी वरती हात करायचे, ज्याला ज्याला हात दिले तर गोड टाळी वाजवायची आणि गोड भजन म्हणायचे.
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद गोविंद
म्हणा गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद गोविंद राधे गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे राधे गोपाल राधे राधे गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद गोविंद राधे गोविंद
गोपाल कुमाई
गोपाल कुमाई
गोपाल कुमाई
गोपाल कुमाई
गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई गोपाल कुमाई।